इकडे फिरव तिरपा कॅमेरा थोडा. बरं, आता हात करा वर, चला.
आज उमेदवारी दाखल करताना भारतीय जनता पार्टीचा जो माझा विश्वास आहे तो नक्की मला त्याचा बेनिफिट मिळणार आहे.
काय फॉर्म भरताना आजच्या भावना आहेत?
पहिल्यांदाच फॉर्म भरतो आहे, त्यामुळं खूप म्हणजे आनंदही होत आहे आणि प्रेशरही येतो आहे.
म्हणजे मनात धाकधूक आहे?
हो, की बा कुठं काय चुकतं आहे का काय त्या गोष्टीचा. पण तसं आपण सगळ्या गोष्टी क्लिअर करून भरलेलं आहे, पण एक माणसाच्या मनात शंका राहते म्हणून तो विषय येतो.
आज फॉर्म भरताना प्रभागासंदर्भात कोणते विकासाचे मुद्दे तुमच्या डोळ्यासमोर होते की आज तुम्ही फॉर्म भरताय आणि मला हे कामं करायचे होते?
प्रभाग क्रमांक 16 यामध्ये विकास काम करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट करण्याची जागा आहेत, पण करण्याची वृत्ती पाहिजे. कारण या अगोदर कोणचंही एक गार्डन किंवा प्लेग्राऊंड, अग्निशामक दल असेल, सरकारी शाळा असेल किंवा ज्या काही आरक्षित जागा आहे 75 ते 80, तर त्यामध्ये कोणचेही आरक्षण डेव्हलप न झाल्यामुळे रावेत किवळे प्रभागाचा विकास हा थांबलेला आहे. तर येणाऱ्या काळात ज्या आरक्षणाच्या जागा आहेत त्या शेतकरी व कॉर्पोरेशन चे अधिकारी यांच्याशी समन्वय साधून आरक्षणं ताब्यात कशी मिळतील या संदर्भासाठी प्रयत्न करणार आहे.
सध्या आपण पाहिलं की आपल्या आधी देखील प्रतिस्पर्धी उमेदवारांनी फॉर्म भरला आहे. त्यांनी मुलाखत देताना एक प्रश्न मांडला आहे की ज्यांच्या जागेवरती आरक्षण आहेत किंवा ज्यांनी कामं अडवल्यात आज तेच उमेदवार रिंगणामध्ये आहेत, काय सांगा?
तर मी सांगू इच्छितो की त्यांचं बंगल्याचं गेट हे पण फुटपाथमध्ये येतं आहे, तर ते त्यांनी ते पण करून द्यावं कॉर्पोरेशनला. आणि बंगल्यापासून BRTपर्यंत जे फुटपाथ राहिलेले आहे तर त्याच्यासाठी पण मान्यता द्यावी. हे पहिलं त्यांनी क्लिअर करावं आणि नंतर दुसऱ्याला त्यांनी प्रश्न विचारावा.